राम मंडळी, तुमचं कशा आहात तुम्ही सगळे?
मंडळी, कसे आहात सगळे? तर काल आम्ही थोडंसं इंट्रो शूट केला होता की आम्ही गार्डनमध्ये चाललोय, पण आम्हाला काही जाता आलं नाही.
काही कारणामुळे जाताच नाही आलं आम्हाला. अचानक घरात पाहुणे आले, मग आम्हाला काही जाताच नाही आलं.
आले हां, जाता नाही आलं आणि मग रात्री पण वेळ होऊन गेली, गार्डनचा टाइम संपून गेला.
हम्म
पण आज आम्ही ठरवलंय की आज आम्ही जस्ट एक गोष्ट घ्यायला चाललोय. ती गोष्ट काय आहे, कुठे चाललोय, काय चाललोय हे तुम्हाला आम्ही पुढे दाखवू,
म्हणजे आज आम्ही दिवसभरात काय काय करतो ते सगळं शूट करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत.
दाखवणार. आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर असू द्या, असंच तुमचं प्रेम असू द्या आमच्यावर.
रिक्षा आली, चला.
आमचे सबस्क्रायबर्स वाढवा तुम्ही, आपली फॅमिली वाढवा. हां, आलोच, बाय. बघा बघा, मावशी कशी सगळ्यांशी ओळख करते आणि नंबर घ्यायचा ट्राय करते.
आहे का तो भाऊ नाही का एक नाभी समाजाचा बा तर तो- नाही मी त्याचं म्हणजे हिला दिवस होते ना तेव्हापासून दादाचा नंबर घेतला.
आमची गटुडी बघा कशी बसलेली आहे.
तर आज म्हटलं जाऊ दादा, तो कुठे असेल बिचारा, तो येतो बरोबर सोडून येतो आणि घेऊन जातो आम्हाला.
शिव आणि दीदी
हाय, आता आम्ही जरा मार्केटला चाललोय.
शिव हाय. आहोत,
मार्केटला पोहोचलो, तुम्हाला दाखवूच आम्ही आता कुठे जाणार आहे. गजानन साडी सेंटर
जाणार आहोत आणि आम्ही काय काय कसं कसं सिलेक्ट करतोय ते बघ दाखवूच तुम्हाला. एक सो एक साड्या आहेत इथे बघा, कसं मस्त न्यू सगळ्या एकदम स्टाईलच्या,
हे बघा किती छान छान साड्या आहे. हे बघा किती छान छान साड्या आहे. ही बघा एक मस्त मावशी लावते. हम्म मस्त आहे, छान आहे. पूर्वा बघा कशी शिवला घेऊन बसली तिथं. आम्ही साड्या बघतोय, पूर्वाचं काम आहे की शिवला घेऊन बसली आहे. झोपवलं, झोपलाय तो. ही बघा, ही पण छान आहे आणि ही पण छान आहे एक. ही तर मला जाम आवडली. ही ही तर जाम आवडली मला, मस्त आहे, छान आहे. कुठे दादा बघ कुठे म्हणतो.
सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, फॅशनेबल, पार्टी वेअर, काठापदराच्या आहेरांना. जर तुम्हाला आमचे असेच व्लॉग बन बघायचे असतील की तुम्ही अशा शॉप्समध्ये जाऊन आम्हाला रिव्ह्यू द्या, तर आम्हाला कमेंट करून सांगा. आपले सबस्क्रायबर्स वाढवा, मग नक्कीच आम्ही असे व्लॉग करू. शिवची मस्ती.
हा, असे चालतील मला.
शिवला खेळणी नाही आवडत, शिवला फक्त प्लास्टिक आवडतो, सगळ्या अशाच गोष्टी आवडतात. शिवला खेळणी नाही आवडत आमच्या. बघा बघा, त्याचं लक्ष पूर्णपणे मामाकडे आहे.
प्राइस काय मामा?
मामाचं काय झालं?
बघा, अशा प्रकारे आम्ही खरेदी केलेली आहे. मामाने आम्हाला खूप मस्त हां आणि आम्हाला खूप मस्त साड्या भेटून गेल्या.
आणि आमच्या प्रकारे शिव पण होता खरेदीला.
तुम्ही जर शिरपूरमध्ये राहत असाल तर नक्की तर नक्कीच या दुकानाला व्हिजिट द्या, आहे की नाही का?
अगं चल ना बाई.
जाऊ द्या, लोक लक्ष देत नाही, इज्जत घालवतात. तुम्ही नक्कीच या दुकानाला व्हिजिट करा जर तुम्ही शिरपूरमध्ये राहत असाल तर.
खरंच खूप छान रिझनेबल भावात भेटतो.
खूप खूप छान साड्या आहे आणि रिझनेबल भाव.
आणि आम्ही आतापासून नाही, खूप लहानपणापासूनच या दुकानात येते.
बघा आमच्या आया कशा आम्हाला शिव्या घालतात की तुम्ही आम्हाला हैराण करतात असं.
दोन हजार साडी दोन हजाराला घेऊन येतो.
नुसती बडबड चालू आहे लोकांची, नुसती बडबड.
चला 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 ग.
कोणता बाजार घ्यायचा आहे?
बघा बघा, शिव आणि शिवची वैशू आई कसे ते लोक गमती जमती करत आणि पुढे आई, ह्या अशा सगळे गमती जमती करत चाललेत पुढे. आता आम्ही जरा चाललो ज्वेलरी शॉपमध्ये, बघू काय असं एखादी गोष्ट घ्यायची आहे तर भेटू तिकडेच.
आता आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये आलेलो आहोत. पूर्वा आणि शिव बघा कसे मस्ती करताय, बघताय इकडे तिकडे सगळीकडे. आणि या दोघींचं चालू आहे काय बघणं. डेकोरेशन बघा इथलं किती छान केलेलं आहे ना, आम्हाला खूप आवडलं. शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही जातोय फायनली घरी. आता थोड्या वेळात आम्ही तुम्हाला भेटू घरी, कारण जाम थकलोय आम्ही.
ते बबलू काय येतो येतो येतोय.
मंडळी, आम्ही आलेलो आहोत घरी फायनली, खूप सारी खरेदी करून. आणि घरी आल्याबरोबरच आम्ही लागलो आहोत कामाला.
हा हा हा.
बघा कसे आम्हाला लगेच जेवणाची कामं
ये ग.
आणि बबलू
लागलेली आहेत. आता आम्ही जेवण करू मस्त आणि थोडंसं झोपू, कारण आज संध्याकाळी रात्रीचं आमचं रिझर्वेशन आहे, आम्ही चाललो आहोत
हम्म खूप थकलोय
काय रे हो,
आणि माझा घसा सर्दीने जाम
घरी.
गार्डन जवळ येईल ना द्यायला तो.
झालाय.
तर आपण इथेच हा आपला ब्लॉग एंड करतोय.
मला घेतली तिने दोन, म्हणजे त्यांच्या तिथेच आणि लोक चालले आता पुणेला ना, मला जावं लागेल.
चला आता भेटूया उद्या परवाच्या ब्लॉग मध्ये. अजून नवीन, अजून खूप इंटरेस्टिंग कसा ब्लॉग याचाच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ब्लॉग येणार आहेत हां, आणि अजून आम्ही प्रयत्न करणार आहोत चांगले चांगले ब्लॉग घ्यायचा.
हा, बंगल्याचं गार्डन तिथे जाऊ ना आम्ही.
आपला ब्लॉग इथेच एंड होतोय.
हा हा,
नक्की लाईक करा, शेअर करा, जेवढं शेअर करता येईल आपली फॅमिली वाढवता येईल तेवढी
फोन नंबर देऊन दे त्याला. हा.
तेवढी वाढवा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
फॅमिली वाढवा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.